मुन्नी कोण?
मुन्नी
मोठी मुन्नी कोण?
मुन्नी जे आहे, मी फक्त मुन्नीच्या बाबतीत एकच सांगतो की मुन्नी ही महिला भगिनी वगैरे नाही, ही राष्ट्रवादीतली मुन्नी ही पुरुष आहे. आणि मी जे बोललोय त्या मुन्नीला 100% कळालेलं आहे, फक्त ती बाहेर आलेली नाही. मुन्नीनी बाहेर येऊ द्या.
मुन्नी काय काय करते?
नाही, मुन्नी बदनाम होणे याची दक्षता तुम्ही घेताय का?
मुन्नी बदनाम झालेली अगोदरच. मुन्नी बदनाम हो गई डार्लिंग तेरे लिए.
मुन्नी काय काय लफडे करते?
जितेंद्र.
ती डार्लिंग जे आहे त्याच्यासाठी मी पूर्णपणे मुन्नी बदनाम झालेली आहे.
एक मिनिट. मुन्नी काय काय करते? मुन्नीचे काय लफडे आहेत, काय सांगा?
मुन्नीचे सगळे लफडे, सगळे सुपडे सगळं माझ्याकडे आहे. मुन्नीला एकदा बोलू द्या.
अण्णा, तुम्ही शरद पवारांची भेट घेतली त्यावेळेस असं जितेंद्र आव्हाड असं म्हटले की युद्ध सुरू असताना
जितेंद्र आव्हाड म्हणतात आम्ही धनंजय मुंडेचा राजीनामाच मागितला नाही.
थोडं मागे या, थोडं मागे
सरदारना परस्पर विरोधी गटाने भेटायचं नसतं.
काय
तुम्ही अण्णांना शरद अजितदादांना भेटलात.
नाही, असं नाही, त्यांच्याकडं माझं वेगळं काम होतं. अजितदादा आणि माझे वेगळे संबंध आहेत. सरदार आहेत, ते हेड आहेत आणि त्यांच्याकडे एकच हे एवढा विषय नाही, दुसरा एक विषय घेऊन मी गेलो होतो. हे जे Dnyanradha, Jijau multistate, Rajasthani multistate, Rajasthani मल्टीस्टेटचं वाटोळं कोणी केलं आहे? ह्या आकानीच केलं आहे. आका आणि त्यांच्या आका दोघांनी मिळून लोकांना कर्ज मोठ्या प्रमाणावरती त्यात दिले आणि नंतर बँक बुडाली, बँक बुडाली म्हणून यांनीच वारडा केला. त्याच्यामुळं ते बिचारा भैयानी मातीत गेला ना, जेलात आहे आता.
बडी मुन्नी दादा, बडी मुन्नी, बडी मुन्नी म्हणून राष्ट्रवादीतल्या बडी मुन्नी म्हणून ही नेमकी बडी munni kon aahe?
हे त्यांना विचारा.
दादा, तुमच्यावर आरोप,
हे असले फालतू गोष्टी कुणी बोलत असेल तर मी स्पष्ट नावं घेऊन बोलणार आहे, त्याच्यामुळे त्याला विचारा कोण आहे ते.
हो दादा, तुमच्यावर आरोप झाले होते भ्रष्टाचाराचे, त्यावेळेस तुम्ही राजीनामा दिला होता.
कुठला?
तुमच्यावर भ्रष्टाचाराचे सिंचन घोटाळ्याचे आरोप झाले होते, त्यावेळेस तुम्ही राजीनामा दिला होता चौकशी होण्याच्या आधी.
हे बघा,
एक आणि तुम्ही म्हटलं की पुण्यात पोलिसांना फ्री हँड आहे, तुमचा हस्तक्षेप नाही राजकारणाचा. बीडमध्ये तो हस्तक्षेप होतो, त्यामुळे मुंडेंचा राजीनामा घ्यावा असं म्हटलं जातं.
म्हणून त्याच्यामध्ये 3 एजन्सीज इन्क्वायरी करतायत, CID करताय, SIT करताय. आज सगळ्यात देशांनी आणि राज्यांनी याची गंभीरतेनं नोंद घेतलेली आहे. याच्यात तुम्ही अजिबात काळजी करू नका, अजिबात कुणाला तिथं मोकळं सोडलं जाणार नाही. फक्त त्यांचे पुरावे, त्यांचे तिथं फोनवर झालेलं संभाषण किंवा जे आरोपी सापडलेले त्यांना कुणी सांगितलं हे दुष्कृत्य करण्याच्या करता, याचा पुरावा तर पाहिजे ना.
दादा, मात्र बीडचं पालकमंत्री पद दादा, यावरूनच चर्चा आहे. बीडचं पालकमंत्री पद तुम्ही स्वतःकडे घेणार आहात. बीड जिल्ह्यामध्ये गुन्हेगारी मोठ्या प्रमाणावरती वाढले, फुकट राज जे आहे त्याच्यामुळे.
यामध्ये पालकमंत्री कुठं कुणाला करायचा सर्वस्वी अधिकार राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा असतो. जसं मंत्रिमंडळ करण्याचा, खाते वाटप करण्याचा त्यांचा अधिकार आहे, तो अधिकार ते वापरतील. ज्यांच्यावर 36 जिल्ह्यांची जबाबदारी दिली जाईल ते ते जबाबदारी ते ते मंत्री संबंधित उपमुख्यमंत्री हे पार पाडतात.